मराठा समाज पुन्हा आक्रमक, तुंगत येथून रणजीत शिंदे यांना हाकलले. तालुक्यातील तुंगत येथे विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यासाठी आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र व जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजीत शिंदे आले असता मराठा समाजाने त्यांना समाजासाठी तुम्ही काय योगदान दिले असे सांगून गावातून हाकलून दिले. यामुळे मराठा समाज पुन्हा आक्रमक झाला असल्याचे दिसून येते. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. मार्च महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. यामुळे या अगोदर विकास कामे करून घेणे गरजेचे असल्याने शासनाने प्रत्येक आमदारांना कोट्यवधी रुपयाचा विकास निधी दिला आहे. या निधीतून करावयाच्या कामाचा शुभारंभ करण्यासाठी तुंगत येथे आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजीत शिंदे आले असता मराठा समाजातील तरुणांनी त्यांना शुभारंभ करण्यापासून अडविले.